जय शिवराय मित्रांनो, नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेकडे आणि इगतपुरीच्या उत्तरेस एक डोंगररांग पसरलेली आहे, त्यास त्र्यंबक रांग असेही म्हणतात. ही रांग दोन भागात विभागली गेली आहे. पहिल्या टप्प्यात बसगड, हरिहर हे गड वसलेले आहेत, तर दुसऱ्या टप्प्यात ब्रह्मगिरी, अंजनेरी किल्ले येतात. प्राचीन काळी नालासोपारा, डहाणू, वसई इत्यादी बंदरात उतरणारा माल वेगवेगळ्या घाटमार्गांनी नाशिक या शहराकडे जात असे. यापैकी गोंडा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी भास्करगड किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता, आम्ही एक तासाची चढाई केल्यानंतर इथे येऊन पोहोचलो आहेत ह्या डोंगराच्या कुशीमध्ये. तर एका साईडला उंचच उंच डोंगरकडे आणि दुसऱ्या साईडला खोल दरी आणि दरीतून वाहणारे हे धबधबे आपण पाहू शकता. इथे आल्यानंतर खूपच सुखद असा अनुभव भेटतो. तर आम्ही 1.5 तासाची पायपीट केल्यानंतर येऊन पोहोचलो आहोत ह्या भास्करगडाचं वैशिष्ट्य असलेल्या ह्या असमान अशा कातळ कोरीव सर्पिलाकार पायऱ्या. ह्या पायऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या पायऱ्या एकसारख्या नसून असमान आहेत, असमान उंचीच्या आहेत. हे माकडदेव इथे बसले होते आमच्या स्वागतासाठी. पावसाळा असल्यामुळे इथे शेवाळ आणि पाणी सतत वाहत होते, त्यामुळे इथून जाताना काळजी घ्या, थोडं निसरडं आहे, परंतु चांगल्या क्वालिटीचे ट्रेकिंग शूज वापरले तर आपण यावर मात करू शकतो आणि चांगल्या प्रकारे किल्ला फिरू शकतो. तर मित्रांनो, पावसाळ्यात फिरताना आपल्याकडे नेहमी स्टिक आणि चांगल्या प्रकारचे ट्रेकिंग शूज ठेवा. आम्ही येथे येऊन पोचलो आहोत ह्या पश्चिमाभिमुख असलेल्या प्रवेशद्वारापाशी. इथे येऊन महाराजांना मुजरा केला आणि पुढच्या वाटचालीस सुरुवात केली. तर आपण पाहू शकता ही असमान पायऱ्या, सगळ्या पायऱ्या हे असमान आहेत, त्यामुळे चढण्यासाठी कस लागतो. तर अशा प्रकारे आज जरा ऊन जास्त होतं आणि वातावरणात उष्णता आणि दमटपणा जास्त होता, त्यामुळे घामही सारखा येत होता आणि पाणी जास्त पिलं जात होतं. त्यामुळे अशा किल्ल्यांवर फिरताना पाणी आणि खाण्याच्या वस्तू आपल्या जवळ ठेवा. वरती आल्यानंतर आपण पोहोचलो आहोत ह्या पठारावर. दोन्ही बाजूनी असं हे उंच वाढलेलं गवत आणि त्यामधून जाणारी ही पाऊलवाट, असा प्रकारे ह्या निसर्गाचा आनंद घेत आम्ही निघालो आहोत किल्ल्याच्या पश्चिम साईडला. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो, खूपच हे सुंदर असं हे नजारा आहे. तर त्र्यंबक डोंगराच्या दक्षिण टोकावर असलेल्या या किल्ल्याचा इतिहास फारसा उल्लेख आढळत नाही, पण कातळात खोदलेल्या किल्ल्यावर जाण्याचा सर्पिकाल मार्ग व पाण्याची सातवाहनकालीन टाकी किल्ल्याचं प्राचीनत्व सिद्ध करतात. अशा प्रकारे हे पाण्याची टाकी आजही भरलेली आहेत, परंतु यामध्ये माती आणि शेवाळ खूप झालेलं आहे, त्यासाठी हे पिण्यास योग्य नाही. आम्ही वरती आल्यानंतर इथे आम्हाला हरिहर किल्ला दिसला. पुढे त्याच्या पुढे हरिहरच्या पुढे हे ब्रह्मदुर्ग, ब्रह्मगिरी, भंडारदुर्ग या किल्ल्यांचंही दर्शन झालं. तर आपण पाहू शकता हे वैतरणा धरणाचं बॅकवॉटर आणि हा हरिहर किल्ला.
अशा प्रकारे चढाई केल्यानंतर थोडा आम्ही इथं बसलो आणि ह्या निसर्गाचा आस्वाद घेतला, आनंद घेतला आणि हे नजारा डोळ्यात साठवून निघालो आहोत पुढील मार्गासाठी. गडावर राहण्याची सोय नाही आणि खाण्याचीही सोय नाही, त्यामुळे आपण गडावर जाताना पाणी आणि खाण्यासाठी मुबलक प्रमाणात घेऊन जावे, कारण वरती पिण्यासाठी योग्य पाणी नाही, तसेच खाण्यासाठीही काही नाही आणि ट्रेक मोठा असल्यामुळे आपल्याला प्रवासात जेवढं खायला लागेल तेवढं आपण आपल्याबरोबर कॅरी करायचं आहे आणि उरलेला कचराही सोबत घेऊन यायचा आहे. तर आपण पाहू शकता गडावर गेल्यानंतर हे पाहण्यासाठी हे गडाचे राजवाड्याचे अवशेष आपल्याला दिसत आहेत. तसंच आपल्याला हा भगवा ध्वजही नजरेत पडत आहेत. आम्ही इथे आलो आहोत तर हा दिसला राजवाड्याचा अवशेष. अशा प्रकारे इथून थोडी पायपीट केल्यानंतर आपण येऊन पोहोचत आहोत ह्या हनुमान टाक्यापाशी, हनुमान तळ्यापाशी. तर हा डोलणारा भगवा ध्वज आणि त्याच्या शेजारी असलेले हे हनुमानाचं मंदिर आपण पाहू शकता. खूपच सुंदर हे असं अप्रतिम दृश्य. आजूबाजूच्या परिसराचा असा हा आनंद घेत आम्ही परत निघालो आहोत परतीच्या प्रवासाकडे. सुंदर असं हे निसर्ग आणि अधूनमधून येणारे हे धुक्याच्या लाटा खूपच अप्रतिम होतं. पावसाळ्यामुळे ह्या खडकांवर शेवाळ आलं होतं, त्या शेवाळावर ही काही नेचे म्हणा किंवा रानफुलं फुललेली होती. खूपच अप्रतिम दृश्य होतं. ह्या पूर्वाभिमुख दरवाज्यातून उतरून आम्ही पुन्हा निघालो आहोत परतीच्या प्रवासाकडे. गडावरील पाहण्याची ठिकाणे म्हटलं तर भास्कर गडाचा माथा बेसॉल्ट खडकाचा बनलेला आहे. किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे कातळात खोदून काढलेला सर्पिलाकार जिना. असमान उंचीच्या पायऱ्या असलेल्या या जिन्याच्या दोन्ही बाजूला 10 फूट उंचीच्या कातळ भिंती आहेत. जिन्याचा मार्ग आपल्याला पश्चिमाभिमुख प्रवेशद्वारासमोर घेऊन जातो. प्रवेशद्वार कमानीच्या मेहरपीपर्यंत मातीत गाडलं गेलं आहे. प्रवेशद्वारातून रांगत जाऊन किल्ल्याचा प्रवेश करावा लागतो. परंतु आता ह्या किल्ल्यावर काही दुर्ग संवर्धन संस्थांनी कार्य केल्यामुळे तो मार्ग मोकळा केलेला आहे. तरी पण काही काही मोठमोठे दगड अजूनही आपल्या मार्गात येतात, त्यामुळे तिथून उतरताना काळजी घ्यायची, कारण पावसाचं पाणी त्या खालून वाहत आहे आणि शेवाळलेलं पण आहे, त्यामुळे कधीही दगड निसटू शकतो. त्यामुळे इथून जाताना योग्य ती काळजी घ्या. खाली आपण आल्यानंतर प्रवेशद्वार कमानीच्या मेहरापर्यंत प्रवेशद्वाराच्या आतील रचनेवरून येथे पहारेकऱ्यांसाठी देवड्या असाव्यात, पण आज हा सर्व भाग मातीखाली गाडला गेलेला आहे. प्रवेशद्वारातून किल्ल्यावर शिरल्यावर समोर व उजव्या बाजूला अशा दोन वाटा फुटतात.
आपण पठारावर जातो आणि पाहू शकतो हे अशा प्रकारचे हे मनमोहक दृश्य. खाली आल्यानंतर थोडं गरमीने हैराण झालो होतो, घाम आला होता, थोडं फ्रेश झालो इथे ह्या छोट्याशा वॉटरफॉलवर आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर खाली उतरताना धुक्याचा 4 वाजले होते सायंकाळचे, त्यामुळे धुकं आणि पाऊस दोन्ही आलं होतं. त्यामुळे आम्ही थोडं पटकन खाली उतरलो, कारण धुक्यात जर हरवलो तर वाट चुकू शकतो. इथे आल्यानंतर चहाचा घोट घेतला आणि आमच्या भास्करगडाची मोहीम फत्ते केली. धन्यवाद. जय शिव.